राम मंदिराचं आमंत्रण आलं नाही. अरे तुम्ही कोण होता बे आमंत्रण द्यायला? राम का तुमच्या बापाचं आहे? ते मंदिर का तुमच्या बापाचं आहे? तुम्हाला आमंत्रण, तुम्हाला जर मंदिरच स्थापन करायचं होतं तर राम-, रामनवमीच्या दिवशी का नाही केलं? आम्ही कळत न कळत शिर्डीला आलो, पण आम्ही त्या शिर्डीला आलो ज्या बाबांनी रामाचं सर्वात जास्त नाव घेतलं. एकीकडे अल्लाह मालिक आणि एकीकडे राम. रामनवमीचा उत्सव हा शिर्डीतला सर्वात मोठा उत्सव असतो, आपल्याला सगळ्यांना माहिती. आपण कळत न कळत आलो, कारण का आमच्या मनात राम आहे. तोंडात राम आणि मनामध्ये रावण हे आम्ही कधी करत नाही. आजकाल ही नवीन घोषणा सुरू झाली. मी त्या दिवशी असाच एका ब-, अं, ब्राह्मण लोकांच्या सभेत गेलो, कार्यक्रमाला गेलो, मी चालत होतो. चालता चालता बघितलं तर सगळीकडनं रा जय श्रीराम जय श्रीराम. मी वरती गेलो आणि म्हटलं शांत रहिये, आणि मीच ओरडलो जय श्रीराम. मला एवढंच सांगायचं, तुमच्या बापाचा नाही तो माझा पण आहे. मी म्हटलं राम का इतिहास पता है? आणि जे राम दर्शनाला जाणारे ते तिन्ही पक्षातले लोक, त्यांनाही सांगू इच्छितो की चौदा वर्षाचा वनवास फक्त आईच्या आणि वडिलांच्या इच्छेखातर भोगणारा राम हा या पक्षात असू शकतो, या तीन पक्षात? अरे तुम्ही या चौऱ्याऐंशी वर्षाच्या म्हाताऱ्याचं ऐकलं नाही, आमच्या आजोबाचं बापाचं नाही ऐकलं, तुम्ही कसली रामाची पूजा करायला चालले? अरे रामाकडनं काय शिकणार तुम्ही? तो राम म्हणेल अरे बाबा ये लोग आये भागो इधर से. त्यामुळे राम मंदिर राम मंदिर वगैरे काही फार काही मोठा असा, म, ते जे करतायत ते फार काही पुढे जाईल असं मला वाटत नाही. ह्याच्या रिॲक्शन्स येत आहेत, लोकांना अस्वस्थ वाटायला लागलंय की ज्या पद्धतीने हे सगळं पुढे नेलं जात आहे. काल भीमा कोरेगावला साठ लाख लोक आली होती. किती? साठ लाख लोक. लोकांना कळत नाही या देशात काय होतं. ज्या पद्धतीने लोक वागायला लागली आहेत, ज्या पद्धतीचा उन्माद दिसायला लागलाय, ती पद्धत बघितल्यानंतर या देशाची लोकशाही टिकेल की नाही हा प्रश्न निर्माण. आपल्याला वैयक्तिक भांडण नाही कोणाशी, पण बाबासाहेबांनी लिहिलेलं संविधान आणि त्यातनं निर्माण झालेली पार्लमेंट, लोक, लोकसभा, राज्यसभा ही टिकवायची आहे.